काकडी आण, बीट आण, कोथिंबीर आण, मिरच्या आण आणि अख्खा मसाला. तर गाईज निघालो आम्ही आज म्हशाच्या जत्रेला. बघू शकता तुम्ही, याला तुम्ही ओळखतच असाल, सँडी फुटाणे, संदीप फुटाणे, काटेगावचा फलंदाज, धडाकेबाज. हसू पण नाही बघ, औरात आपता तरी हसत नाही बघ. ही यो आमचा दीपक लोढा, यो भावेश पाटील. बा चौघांना जेवून निघलो आम्ही म्हशाच्या जत्रेला. लय दिवसापासून प्लॅनिंग चालू होती म्हशाच्या जत्रेला जायचा. ते बघू आता म्हशाच्या काहीतरी जापत दिप्या भाऊ, काय जापत दिप्या?
करायचं.
आ टांगल टिंगल. म्हशाला जाताना रस्ता आहे ना एक कडक रस्ता लय भारी बनवले त्यावेळी.
हम्म. वा.
काय बोलतो दीपेश, बरोबर ना?
हा, खूप खूप भारी.
खूप भारी का, एकदम भारी.
मस्त.
बघा लोकांचा काय ते यांचा काय, जोरपा निघले मस्त. हो करा लवासाला लय भारी आपला ब्लॉग झाला असता.
ब्लॉग झाले प्रत्येक ट्रिपला ब्लॉग होता ना मग.
लवासाला जी मग आता आता नवीन आहो ना आपण.
त्याला आवरत करत होता, आता एकाला सुचला यार, फक्त केस उरली पहिले ते काय गेला आता आम्ही साथ दिली ती.
पहिले मग पहिले तुम्ही मला द्यायची ना साथ, तुला अक्कल नव्हती ब्लॉग बनवायची.
चॅनल ग्रोथ झाला असता जास्त झाला.
आता किती फेमस झाला असता तू.
अरे वा. हा.
हा लगीन बी चांगला झाला असता ना, सोळा नवऱ्या नसता झाला लगीन, बरोबर की नाही?
मग
गावाची खासियत आहे हा का.
हम्म.
बरेच वर्ष झालो या गावामध्ये, इथे या रस्त्याने येतो, पण या गावामध्ये सगळ्यांची गरज अशी तशी अजून पण.
तशीच घेतली.
म्हणजे पैसा आहे यांच्याकडे पण एवढा नाही, पण त्यांना ती मजा घेतात, ती या गावाची, गावाकडची मजा घेतात. त्यांना सिटी नाही आवडत.
आदिवासी गाव.
आदिवासी गाव आहे पूर्णपणे. आम्ही आता वाजेल अक्षरशः बारा साडेबारा, तर तीन वाजतील जेवण बिवण रेडी व्हायला, म्हणून बरं इथं वडापाव वगैरे काहीतरी खाऊ. म- आता म्हशाची जत्रा आहे म्हणून बघू शकता, ह्यो नाका पूर्ण पॅक असतो. गावाचं नाव तुम्हाला माहीत आहे, बोराडे, बोराडे प्रवेशद्वार. नाहीतर इथं काहीच नसतो असा, एक एक दोन टपऱ्या भेटतील बघायला फक्त. आज बघा जत्रा आहे म्हणून भावेशने घेतली जोड, त्यानेच सांगितलं इथं वडापाव लय भारी भेटतो बोलतो. सॅलड बनवण्यासाठी फ्रुट्स पण घेतलेले आहे, फ्रुट्सचं पण सॅलड बनवणार आहे आम्ही आता. काय सांगावा दीपेश, कधी खाल्लाय का तुम्ही फ्रुटचं सॅलड? आता काय खातोय? हम्म, मजा आहे रे, मी तर काही ना काही खात असते.
बस बस.
झुंड चालले इकडचे लोक, म्हणजे मशाला अशीच टेम्पो वगैरे घेऊनच जातात आणि टेम्पोतच मजा असते. आता आपल्याकडे आहे फोर व्हीलर म्हणून घेतले, नाही तर आम्ही बी टेम्पोतच जाणार होतो, पण टेम्पो मागलेला होता आमचा, लय साफ करायला टाइमपास झाला असता, म्हणून आम्ही फोर व्हीलर काढली. तर गाईज शुभम जिभाऊ साधवे आमचे मित्र, त्यांच्या वडिलांचा हा ढाबा आहे, जिभाऊ धाबा. तर जर कधी तुम्हाला यायचं असेल इकडे म्हशाला येताना तर तुम्ही येऊ शकता. इथे बाजूला ग्राउंडच आहे आणि जिभाऊ धाबा आहे. इथे तुम्हाला शंभर रुपयाला पापलेट थाली. काय दीपेश, कितीला पापलेट थाली?
शंभर
शंभरला पापलेट थाली भेटेल आणि अनलिमिटेड चिकन थाली पण आहे दीडशे रुपयाला. तर तुम्ही कधी इथे येऊ शकता. खेळली एंट्री.
झेंडे शेठ पाटील.
बाबा बाबा बाबा, इकडं सगळी लोक सगळे स्पॉट बघून ठेवले आहे.
इकडे घुसला. उन्हाट उन्हाट उन्हाट.
उन्हात म्हणजे तिकडे जंगलात जाऊ
<clears throat> जाम गर्दी आहे, जाम
हा.
इकडे काहीच नाही भेटणार आपल्याला.
गर्दी आहे आज पण.
इकडे
काल गुरुवार होता, काल गर्दी कमी होती जरा, पण आज शुक्रवारची हिशोबाने सगळी लोक आली.
तेल कापला इकडे.
बाबा बाबा, तुफान गर्दी.
मसाट म्हसोबा.
भावेश, तुम्ही त्या दिवशी आले तर तुम्हाला गर्दी लागली का?
मग गर्दी म्हणजे लय.
कुठला वार होता? बुधवार.
बुधवारी
बाबा बाबा,
दर्शन घेतला का?
असला
दर्शन दर्शन आणायला मोठी लाईन असेल ना?
दर्शन नाही घेतला बाहेरच. हो.
पण मला इथे दर्शन व्ही I P आहे.
खरंच?
हो,
मग आपण दर्शन घ्यायचा
बघूया आपण कसं काय
नाही, आपण
तो बघू,
अनुभव येऊ.
जेवण बनवू आणि हे करू.
डिसाईड करू. हे ढाबा, हे ढाब्याला कोणी विचारत पण नव्हता. अशा टायमाला आतला गाड्या लावायला जागा ना तिथे. बाबा बाबा, तुफान तुफान गर्दी.
नाही नाही नाही, चला आपला काम युटर्न मारायचा.
या या या, तू तुम्ही बघत असाल नेहमी त्या आपट्टांना टोपल्या, या त्या टोपल्या तुम्हाला नंतर दाखवतो कशा आपट्टान त्या जत्रेला लय भारी भारी भेटतील ते.
काम पकला आता. लागलाय मग ना तेवढं ना जत्रा काम. ती लोक बसली आणि जेवायला.
एक तर मग म्हशाच्या इथे लेफ्ट मारून ते रोडला निघायचा, तिकडे तिकडे बघायला भेट.
आज तरी कमी आहे, अशी असते
ना
आज कमी आहे लय
ना, एवढी असते ना,
ना, रोड रोड हे
गर्दी.
एवढी असते की तुम्ही विचार नाही करू शकत.
आता संपत आले ना ऑलमोस्ट जत्रा.
आज कमी आहे, रोड कमी आहे ना. ती क्रॉस कसं करू शकता आपण? क्रॉस ना हा लेफ्ट साईडला बघ.
नाही, लेफ्ट साईडला आहे ना रस्ता. ही इथे के- या बंद केलेला पुढं.
ना रे, तरी नाही, इथे काम कसलं आपलं.
पार्किंगला तर मुश्किल आहे, इकडे जागात ना पार्किंगला पुरी पॅक आहे.
मारा रे युटर्न.
मग मी तेच बोललो, एक तर मागे नाही तर एकदम पुढं, दोन ऑप्शन आहे.
मग ईशात जत्रेची माझी आपल्याला बाहेर बाहेर बी येता येईल.
इकडे तुला बसायला नाही भेटणार जागा.
तुम्ही बसलेले ते कुठं एकदम पुढं होतं?
आम्ही तो फार्म हाऊसला बसलेलो ना.
नाही नाही नाही, सँडीसा बसलेलं तुम्ही ते.
चला ना, मी नेतो. चला पहिले गाडी कुठपर्यंत जातो मला बघू दे.
गाडी इथे आता इथे लेफ्ट मारायला लागेल तुला इथे.
लेफ्ट मारून एक तिकडनं जाते ना रस्ता.
हा, बाहेरच्या बाहेरच्या.
हा, मग त्या रस्त्यात घे मला बस, मग मी तुला सांगतो.
हा, मग चल चालेल डायरेक्ट.
हा
हे खेळणे बिलणे लागलेले आहेत. जत्रा बोललो तर बारीक पोरांचीच, तीच खरी मजा.
बाबा, इकडनं असं आहे, तिकडे निघते ना, उडू नये का अजून?
नाही नाही नाही, पुढच्या अजून. हा इशे
झाला चार.
हा हा, मग ते
लेफ्ट, हा योच पुढच्या पण यो पार्किंगचा.
मागच्या वर्षी आठवतं, इकडनं तसं आम्ही
हा इकडून.
हा यो इथं पुढं रस्ता
गेलतो, डायरेक्ट बाहेर निघलेलो
हा
बंद केला ना त्यांनी, बरोबर आहे.
पेट्रोल पंपाच्या इकडनं तिकडनं बनवतात.
अबे तिकडून एक गेट आहे, तो पण बंद केलेला.
हो, जाऊ आता, इकडून जाऊ, इकडून जाऊ, चल.
मग राहू दे, तिकडे लावू कुठं तरी.
ही जत्रा कुठं पार पार नसत.
हा मग ईशा लय
फक्त आरपार जायला लागला
हा
आतमध्ये बा.
बाबा जत्रा इथे रोडला आपण फार्म हाऊस जातो ना तिकडे, तो
जत जत्रा पार.
हा
रोड अख्खा भरलेला असतोय अख्खा.
हे जत्रेसाठी स्पेशल गाड्या म्हशीला सोडल्या गेलेल्या आहेत या लालपरी.
पास कंपल्सरी लावणार इथं
हा, मास्क नाही लावला तर मेले तुम्ही, म्हणजे धुलत तुम्हाला
मेला.
धूल, खरी गोष्ट, खरी हीच मजा इथं धूल जाम.
करा. म्हणून मी
म्हणजे लोक जेवायला बसतात ना, मी लय ऐकायचो की जेवायला बसला तरी धुलीनेच जेवायला लागतं.
लावून घेते बॉक्स मागची पिन लावा ना, आज ऑफिस बंद आहे ना म्हणून. बरोबर आहे ना, म्हणून त्याच्यामुळे.
कस्टमरला घेतला बनवायला, लाईन बंद आहे, ऑफिस बंद केलं तरी डायरेक्ट जत्रा होती म्हणून.
होईल होईल, चालू तर होईल.
राजाला नोकरी घालविली हो.
जो तो आपल्या आपल्या मार्गाला प्रत्येक जण झाड बघत, प्रत्येक जण कुठले ना कुठले खोपशान घुसत जावाला. पण इकडे तीच मजा, स्वतः जेवून यायचा मस्तपैकी न बनवायचा.
तलाला वाव म्हणता मी मांडी आवरी जार वाव असतं तिथे, आवरी गाडी वाव इथे पिवली वाव मिठी, ही कुठली मिठी वाव.
कुठली मिठी वाव तू बोलला ती <laughs> ठेवली वाव. मांस हल्ल्यान का तुम्ही? मांस हल्ल्यान दिप्या?
हा ना मेडिकल मस्त
नाही.
नाही तर मग रुमाला बांधायला लागतील तोंडाला. रुमाला बी वाईट आहेत ती, जाता जाता लाल होतील वाटतं.
ह्यो रस्ता मला लेफ्टचा भेटला ना की मी जिंकलो.
होय, आता कॉन्क्रीट लागेल ना तुला. हे साईडला लागेल गेट आहे म्हशाचा.
हा बस बस झालं मग आपल्याला काय ना. बघ पालना तो हे पालण्यांना अरे बाबा आपली कॅपॅसिटी
ना ना
ताने बसला ना धर पिऊन दवर उन्हान पालण्यातच बस हो बारीक पोरा धकला राहायला लागला ते बाबा.
बाबा
पालण्यात मी एकदाच बसलेलो.
खरा
पालण्यातच बसे, पालण्यात फुल बिलती.
पालण्यात आपण नवरात्रीत बसलेलो बघ, त्याच्यानंतर मी डिसाईड केला ना जिंदगी कवच ना बसणार.
हा पालण्यात बसला एकटाच एकटाच जलदा पालण्यात बसायला धरला उन्हात नशीब मोकला नाही.
सेफ्टीत नाही ते पालण्याला. <laughs> हो तवरा वर्षा ओकत तर सगळे खाली.
त्रास होत नाही वर्षा.
हे इकडं सगळे मस्त प्रोग्राम बनवले, लय भारी प्रोग्राम बनवले
अरे लेफ्ट मार होता कॉन्क्रीट रोड लागला.
हा यो रस्ता मला पाहिजे.
प्रत्येकाचा.
आम्ही इथे लिवलेली पिशा आम्ही होतो चालत खामलिंगेश्वर पार्किंग.
वास गर्दी म्हणजे आपण जत्रेच्या मध्ये कुठले कोकणचे घेऊ शकतो, त्यांचं थोडासा द्यायला पडतं ना.
आपलं गाडी आपलं तिथेच लावायला लागेल.
प्रत्येक जणांनी जबरदस्त प्लॅनिंग करून ठेवले.
डबल यावं
नाही रे.
तिकडे जाईल तिकडे जाईल आता जिकडे गाडी जाईल तिकडे जाणार ग, गावाकडे नाही राहणार
गावाकड मन नाही राहणार ग,
नाही ना ते इकडे कुठे रस्ता
काम भारी होता होता सगळे घ्या.
लय ग सुन सुन वाटल
ते कटिंग
याला याची नुसती
टकली
जालो
जागा येते ना.
चिखलान टकली गाडी.
गावामध्ये.
निघत निघत
आता
नाही आम्ही होतो तिथेच पोचल्या, आम्ही होतो तिथेच पोचल्या बरोबर अगदी येईल बघ.
निघत हा निघत होता. याच्या कटिंग मारणंच गरजेचं होता.
दीपेश तुझ्याकडे माचीस आहे ना आपल्याला पेटवाला?
थांबव
नाही तर असं झाला स्टो आणले ना माचीस नाही आणली, असं व्हायचा विषय.
हो बाबा
नाही ना इकडे आता बॅना झाला.
ना ना इकडे आता या सावटा झाला ना रे, सावटा झाला, सावटा झाला.
इकडं आता झाड झाड मुश्किल आहे रे, झाड जरा कमी दिसते इकडं.
तिथे तिथे ते बघ
नाही ना मग यो
ए यो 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 झाड रे नाही नाही
कुठं
यो यो आंब्याचं झाड, यो आंब्याचं झाड
जागा
सावटा झाला. ते बघ तिथे तिथे ती ती गाडी निघत होती आता वाटतं. ना नाही टनच मारायला लागेल.
ना थांबा जल तिकडे जल आता जिकडे गाडी जाईल तिकडे जाणार ग, गावाकडे मन नाही राहणार
हा इकडे ऊन लागला ना.
शातेला अंदर
ना ना ऊन लागला इकडे, इथं ना जमणार आपल्याला.
नाही नाही यो आता इकडं कुठेतरी हे हे झाडाखाली काही भेटते का बघू जर, समोर झाड होतं.
मग या मामाच्या ते बसू शकतो, कोणीच नाही तिथे. ये ना घराचा वर बसू.
नको.
नको.
तू बोलल्या फुकट.
इथं फुल झाडा होती.
बोलतील त्याला.
ऊन लागला ना बापरे आता.
यांच्या घरा या रस्ता बनवली घरा जायला.
ना ना ना
हा, यो घरचा रस्ता आहे यांचे, बरोबर आहे.
ना ना इथं मग परत तो त्या गाडी निघली.
हा, मग ती ब्रेझा निघत होती ना बोलतो,
हॅलो.
मग
हा, तिथं भारी काम होतं.
हा.
तिथं भारी काम बोलतो तो निघत असेल तर.
तिथं या ना, अंधार आहे ना इथे, जे झाड भेटून बी फायदा ना.
बोल. हा, दोन्ही कोर मार द्या डब्यात, दोनच कोर आहे ना ती.
ते
झाड भेटून
मारा युटर्न.
आलंय बसा रे ते सगळे एकटा.
हा हा, मग तुला जीपे करता त्याला पाचशे रुपये द्यायचे ना.
ब उठली, बला वाटलं पाहुणी होली, पण नाही, ब चालू पाहुणी नाही, रस्ता चुकलू
शी पुढचा मारायला पाहिजे होता.
ना ना तिथे तिथे ती ब्रेजा जे
ते रिक्षाची मागे होते.
ना. जी ब्रेझा गेली निघत असेल ना सँडी, ती जागा लय भारी आहे.
जागा तिथे.
मग ब्रेझावाला तो झाडाखालीच होता ना उभा डायरेक्ट.
सावटा कालो होगा ना. हाँ, होगा होगा, पाँच मिनट रुको भाई, वो थोड़ा सा हम नेटवर्क नहीं ना इधर, इसके लिए.
इथं पण लय भारी भारी जागा आहेत बघ.
लोक तिथे लोक आहेत रे, लोक आहेत ना.
बस बस बस, चला ना इथे काम भाव्या.
ना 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 ना
सावटा बघ इथे, बस ना, हे चारी जणांची मध्ये.
लोक आहेत रे दिप्या.
कुठे?
इथं इथं कोणीच नाही ना, इथं बसलो असतो ना.
इथे ना ना कोण फुल सावटा हट ती तिकडे
ते बघ तिथे बसले ना. जेवणाचा
इकडे हे तिन्ही झाडांची मधीन.
तिथे.
मग तिन्ही झाडांची मधी ना सगळे बाजून पॅक आहे, फुल थंडावा.
हा
भाव्या बोल.
बोल भाव्या.
नको, थांब
मग मग
मला का कुठे बसा आता.
थांब थांब थांब, एक फक्त एक खाली एक
अरे राज आवरा अंधेर ना, कुठेच भेटणार टोपल्या. वातावरण बघ ना इथे कसा.
शातान जाऊ ना. थांब ना दिप्या, तिथे शात येतात
हं? आ तिथे तीन झाडांची मधीन भारी होला.
तीन
तीन झाडांच्या मध्ये.
लोक आहेत रे तिथे.
बरोबर, फुल थंडावा होता ना रे.
चला काहीच पुढे बघूया, पुढे जागा भेटते का. जागा म्हणजे मी निघतानाच बोललो की जागा शोधता शोधताच आपल्याला एक दीड तास जाणार, म्हणून वडापाव खायला बरा झाला, नाही तर आता मेलो तू.
ना का
खरंच खरंच आता इकडं काहीच पुढं आलो पण
तिथे पान
ना ना ना
इकडं ऊनच दिसतं, नुसतं काहीच नाही
जागा काय मिळत नाही.
नाही,
बाकी. जशी दीपेशची इच्छा आहे की तीन झाडाच्या मध्येच बसायचा, तिकडंच जायला लागेल वाटतं.
ती जत्रा कुठं राहिली ना, इकडे कुठं राहिली.
<laughs>
बरोबर मग
मग
काही नाही, इकडे सगळं उन्हाट
काय दीपेश,
टन टन मारायला लागेल.
आहे ना.
टन मारायलाच लागेल,
ना ना टनच मारायला.
हा
वाळवंट लागला.
टन मारायलाच लागेल.
हो,
वालवंट लागला इकडे, ओ वालवंट लागला.
इकडेच आहे.
गाईच जशी
ब ब
म्हशापासून आपण किती तरी
दीपेशची इच्छा, दीपेश आमचा दीपक लोढा आहे, त्याची इच्छा मारून जमत ना आम्हाला, तो जी बोलल ती पूर्व दिशा आम्हाला मानायला लागते, कारण की तो आमचा दीपक लोढा आहे.
सहा सात किलोमीटर आले.
म्हणून चाललो आम्ही तीन झाडी परत एकदा, पण आता रस्ता भेटला पाहिजे वापस तोच, आता घुसू दुसऱ्या रस्त्यात. गाईच जसा दीपक लोढाची इच्छा होती त्याच इच्छेनुसार आम्ही <laughs> शेवटी या
पुन्हा
ये इथे.
तीन झाडीमध्ये आलोच.
हा हा झालं आता डन.
तर या तीन झाडीमध्ये आम्ही इथे गाडी करतोय पार्क.
तर शेवटी दीपक दीपक लोढा तुम्हाला माहित असेल ना, हे दीपक लोढा, दीपक लोढा आम्ही याला का बोलतो ना, याच्या मागे एक मोठी स्टोरी आहे, ती तुम्हाला कधीतरी ब्लॉग मध्ये सांगेल.
पहिले चाल पत्रिका तो पाऊस कटिंग कर आपल्याला
ते जागा एक नंबर आहे, तीन झाडी, जसं दीपेश बोलतो तसा
एक मटण धुवायला जा रे तुम्ही
नाही त्या त्या कसं झेल मी.
तुम्ही मटण धुवा पकडायला.
इथं मस्त आम्ही पैकी चादरी आटले टाकल्या. आता घेऊ बनवायला लगेच, कारण की भूक जास्ती लागले. वस्तू डिकीत राहिलेली, कांदा वगैरे आणि भाकरी वगैरे, तर ती घेऊन आलो. मेन वस्तू भाकरी आणि कांदा वगैरे.
चला, त्यांचं ते कांदा ते
ही कांद्याची पिशवी,
सुरी होती का?
सुरी बी. ए दीपेश, तू सुरी तुझ्या हातात होती, कुठे टाकली तुम्ही?
मामा ते त्याला पिशवी ना
त्याला जी पिशवी कुठे आहे बघ,
इथे या बघ, इथे इथे येतं. हा ती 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 इकडे ती ती टोपाची इकडे. हा ती ती या
टोपाची इकडे. हा हे पिशवी नाही बघ, सुरी पण नवीन घेतले. तर गाईज लय मोठा किस्सा झाला, मीठच नाही आणला. जेवण बनवायला घेतले. आता इकडे एक पार्टी बसले, त्याच्याकडे बघतो मीठ आहे का नाही, मीठ मागून बघतो त्यांच्याकडं. गाईज देव माणसं होती, त्यांच्याकडे मीठ आहे म्हणून एवढा मीठ घेतला. आता नाही इलाज झाला शेवटी, आपली माणसं आपल्यालाच कामं येतात, त्याप्रमाणे घेतला मीठ. आता चालू मीठ घेऊन. <laughs> खरंच अनोळखी ठिकाणी आलो असतं ना, म्हणून असं कोणी बाजूला बसले असं नाही तर बरं वाटतं. सँडी एवढं होईल का मीठ?
हातावर घेऊन आलास की काय?
आता काय पर्याय नाही ना.
ठेव बस.
वा झाले. आता याच्यामध्ये कांदा बिंदा टाकला, तेजपत्ता वगैरे टाकला.
दीप्याला अंडा हा फ्राय.
गाईज तर आता मटण रेडी झालेलं आहे आमचा, बघू शकता. आचारी होते आमचे संदीप फुटाणे, पहिल्यापासून तेच आमचे आचारी आहेत आणि त्यांच्या हाताला चव पण तशी आहेच.
खूप सुंदर बनवतात ते. सँडी, म्हणजे तुम्ही कसं काय, म्हणजे तुमच्या हाताला का चव कुठून शिकले तुम्ही असे? घरी तुम्ही बनवता का जेवण?
नाही रे बाबा,
मग फक्त बाहेर आल्यावरच?
घरी कुठे, आपल्या मित्रांमध्ये
तरी एक बरोबर आहे तकदीर.
पण तरी मस्त तुम्ही जेवण मस्त बनवता, मजा येते खायला.
चालायचं.
काय दीपेश? आणि कांदे वगैरे कापायला, सॅलड वगैरे बनवायला भावेश हे होते. तर भावेश यांचा अनुभव असा आहे, लग्नाच्या आधी ते काहीच करत नव्हते. जसं लगीन झालं तसं कांदी कापण्यापासून टमाटी कापण्यापासून सगळं तो करायला लागले. म्हणजे लगीन झाल्यावर लोक सुधारतात हे मी ऐकलं होतं, आज बघितलं पण. फक्त ह्यो एकच माणूस आहे दीपक लोढा.
त्याला फक्त भांडी घासायला,
लगीन झाला लगीन नाही झाला तो पहिले पण तसंच होता, आता पण तसंच आहे.
भांडी घासायला काम पाहिजे.
आता घरात काय करतो कोणाला माहिती.
पण पार्टीला गेल्यावर भांडी शेवटची घासायला तो
हा, पार्टीला गेलो, फार्म हाऊसला जर आम्ही कुठे गेलो तर भांडी घासण्याचं काम ह्यो मात्र दीपेशकडे असेल.
हा
सकाळी जेव्हा उठतो ना आम्ही,
ओटा पूर्ण साफसफाई,
साफसफाई.
सकाळी उठल्याच्या नंतर अख्खा फार्म हाऊस ते साफ करून ठेवतील, झाडू बिडू मारून सगळं <laughs> किचन बिचन धुवून भांडी धुवून सगळं रेडी करून ठेवतील ते.
ओटा किचन, ओटा किचन. हा चला हो.
इथून थोड्याच दुरावर जत्रा चालू आहे. आवाज येतपर्यंत येतोच माईकचा वगैरे त्यांचा. आता जेवण वगैरे झालं का, जेवण केल्याच्या नंतर आम्ही लगेच जत्रेत जाणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. ओके गाईज, तर झालेला आहे आमचा मटण.
बघा कसं कसं मटण बघा, चाप
<laughs>
बघ.
लसूण, पूर्ण लसणाचे कांदे टाकलेले आहेत यामध्ये. शिना चाप आहे. पहिला आपण इथल्या जागे जागेला देऊया.
जागेला द्यायला पाहिजे आपण, नक्कीच लक्षात ठेवा, कुठे पण नवीन जागेवर बसतो ते एक डबका तरी टाकला पाहिजे, नाही तर याच्यासारखी भूत झोमतील का. यो भूत कसा झोमतान भूत. आता बसतोय आपण जेवायला. तर गाईज मटण रेडी आहे, सर्वजण बसलेत जेवायला. दीपक लोढानी पण घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि नेचर इतका भारी आहे की जेवणाला पण मजा येणार शंभर टक्के. तर गाईज जेवण झालेलं आहे आता सर्वांचं. आता आम्ही निघतो इथून जत्रेत जायला. दीपक लोढा घेऊन गेला आहे इस्टो गाडीमध्ये टाकायला. तर गाईज निघालो आम्ही इथून. जर कोणी मशाला येत असेल तर ही जागा लक्षात ठेवा, भेटली तर बघा तुम्हाला एक नंबर लोकेशन आहे. <laughs> काय बोलतो दीपक? नाही भेटणार. <laughs> नाहीच भेटणार. जे आम्ही जागा शोधतो ती कोणालाच नाही भेटत. ही खासियत आहे, आम्ही जिथे बसतो ती चांगलीच जागा भेटते आम्हाला. चला तर इथून आता चाललो आम्ही जत्रेमध्ये, बघूया जत्रेचा माहोल काय आहे. गर्दी फुल आहे, एकदम मजबूत गर्दी आहे.
उसाचा रस वगैरे तुम्हाला सगळं बघू शकता इथं तुम्ही. हो, चादरी बिदरी घेऊन जायला लागते तेव्हाच मजा येते इथे. हे तुम्हाला तवा बिवा इकायला रास लाटणा पोलपाट पासून सगळा. हे ब्लँकेट इथे भेटतात, ब्लँकेट पण तुम्ही घेऊ शकता. मसाला येऊन जर ब्लँकेट नाही घेतली तर काहीच मतलब नाही. आता मी घेणार ना, कारण की माझ्या रास आहेत ब्लँकेट. ब्लँकेट विंकेट पासून सगळं इथं. ही जत्रेतली गोड शेव, गोड शेव वगैरे इथे सगळं भेटतं. इकडं गर्दी बघा, तुफान गर्दी आहे इकडं. पालना गर्दी एकदम मजबूत आहे, जाम गर्दी. दीपक लोढा हरवला आमचा दीपक लोढा. या गर्दीमध्ये आता कुठे गेला कोणालाच माहित नाही. त्याला कुठे गेला काय माहित.
रावला काय गोरी खायला जे पन्नास का
ही टोपली आईने सांगलेली, ही टोपली अशी कितीला आहे? आवरे माग जत्रेन बी माग भेटता आवरे. दीडशेला भाव्या रास मागे. हा बा इथं गोड शेव घ्यायची आहे, बघू तो घ्यायचा, तो घ्यायचा.
येतो काय थोडीसा यो आणि तो यो यो कोला नाही सुटा ना
जय ना, जय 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 कोयल्याचा गोल दे.
कसा आणि तो
यो साठ रुपये पाव दे, दोन्ही एक एक पाव.
दोन्ही दे.
कोल्याचा गु याला जत्रेमध्ये कोल्याचा गु नाही. यो एक घेता आयटम गोरीट. इकडं पालणे आहेत बघू शकता, पालणे वगैरे नाही. भोंग याच्याशिवाय जत्रेला मजाच नाही. भोंग वाजलं नाही तर जत्रेला मजा नाही. तुफान गर्दी आहे मार्केटमध्ये. गाई इथून आता आम्ही निघताव. लय धूल म्हणून इथे तोंडावर रुमाल बांधून यायला लागतं आम्हाला. काय सांगावा तुम्हाला. यो आलता एक दिवस अगोदर बिमार पडले, तोंडावर रुमाल आता लावला म्हणून तब्येत डाऊन आहे पूर्ण.
तब्येत डाऊन आहे पूर्ण.
आता इथे सँडी काहीतरी विचारतोय, काहीतरी आयटम आहे वेगळा नवीन. यो भोंग्या भोंग्याशिवाय जत्रेला मजा नाही. जत्रेन जर भोंगा नाही वाजला तर मजा नाही. ही सँडीने घेतले मस्त गोर शेव वगैरे निघले मस्त चालत. हे भाई, हे दादानी ब्लँकेट घेतल्या रास भारी.
आता घरात बारीक पोरांना नाही तर घेतला असता सगळा काही. बाबा बारीक पोराला काय येते का तुझे भोंगे बिंगे काही वाजवाला?
ना ना.
या ब्लँकेट हो, रास ब्लँकेट लागला. पण जत्रेन बोलतो स्वस्त भेटतं काही ना, स्वस्त रास महाग भेटतं जत्रेन पण. नॉर्मल तुम्ही दुसरं कुठे झालं तरी तेवढेच पैसे भेटतील. लुटाची कामात सगळी. दीपक लोढा हरवले आमचा शंभर टक्के. दीपक काहीतरी हू करायला झाला, दीपक लोढा झाला हू करायला इलाक होता काहीतरी झेलतो असला.
तो बघ काहीतरी आईला कोता अनिल तो.
काहीच काय एवढी मजा नाही. चाललो आज लई गर्दी कमी आहे तरी पण निघतो आता आम्ही. लोक विचार करतात यो हो तरी कोण ब्लॉगर बर की. आता काय सांगावं तुम्हाला, तोंडाला रुमाल बांधले म्हणून. कितीला ब्लँकेट?
जसा घेतले तसा आहे भाऊ.
कशी स्टार्टिंग कशी आहे?
पंधराशेला तीन, पंधराशेला तीन, पंधराशेला तीन.
यो यो कितीला? पंधराशेला तीन.
हा.
आला ही अशी नॉर्मल बॅग पण भेटतात ना. बघला काय पंधराशेला तीन ब्लँकेट अशा मी घेतल्या तरी पंधराशेला तीन के हजारला तीन भेटतात बाहेर. खपली इकडे जत्रा. आता निघलो घरा जायला शिस्तीत, कारण की ना मजा म्हणजे आहे जे तुम्हाला काही शॉपिंग बिपिंग करायची असेल तर तुम्ही जत्रेने येऊन करू शकता. पण अशी तुम्हाला बघायचं असेल फक्त तर आवरा, जास्ती ना फिरावा. आता जेवल्या पण रास त्याचेच पण जास्ती नाही फिरलो. कटाला पण जाम आलता. पाळण्यात बसायला तर आपल्याला गावाच पटत नाही म्हणून लगेच निघलो. पाळण्यात वगैरे बसायची इच्छाच नाही झाली. पाळण्यापासून आपण लांबच राहतो कारण की पाळणा मला पटतच नाही. सेफ्टी अजिबात नसते, सेफ्टी नसते, त्याच्यामुळे पाळण्यात बसायला मजाच नाही. बघू शकता आता हे बाहेरचं एक्झिट, इथून एक्झिट घेतो आम्ही. इकडेच आम्ही लगेच गाडी लावलेली आहे, गाडीमध्ये जाऊन बसतो शिस्तीत. पोलीस बंदोबस्त मजबूत चालू आहे एकदम. गाईज तर निघालो आम्ही जत्रेतनं आता.
मग
अं, खूप मजा आली, मस्त जेवण वगैरे झालं जत्रेत, थोडंसं फिरलो. जत्रेत फिरायची मजा का नाही आली कारण की आम्ही जत्रेत एन्जॉय करणारी माणसं नाही आहोत. आम्ही नाही पाळण्यात बसत ना, बारीक पोरं आमच्या घरात आहेत की ज्यांना काही घेऊ शकतो.
मग आणि
एकाच्या घरात होते बारीक पोरं, पण त्यांनी नाही घेतला कारण की तो परवा येऊन गेलेला, त्यांनी घेतले, शॉपिंग केली. आता तो झोपला, त्याला एकच काम, गाडीत बसला का त्याला झोपायला लागतं. आता सूत झोपला तो. दीपक लोढा याचा काही संबंधच नाही बारीक पोराचा नाही याचा.
आणि माझ्या घरात मुलं आहेत, पण मला इथे या इकडनं ब्रँडेड लागतं. मला हे असं छोटे मोठे या गोष्टी या म्हशाच्या जत्रेतून आपण घेत नाही.
मा
नाही, म्हशी जत्रा बघते जस्ट एन्जॉयमेंट, नॉनव्हेज वगैरे खायला यायचं असेल म्हणून एक टाइमपास, त्यामुळे आम्ही येतो इकडे.
कुठलं आहे? हॅलो, बोल.
निघतोय आता इथून. तर गाईज, घरी जाऊन ब्लॉग एडिट करायला लागेल.
नाही नाही, इथे नेटवर्कच नाही येणार आहे. हॅलो.
ब्लॉग एडिट केल्यावर बघा, आवडला असेल तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा.
हा.
चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मग.
Something Different, काहीतरी डिफरंट आपल्या चॅनलवर येत राहणार. नवीन आहोत सब नवीन आहे तर सपोर्ट करा.
बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
आणि सँडी काय बोलतोय?
बेल आयकॉनला दाबा.
बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण की जेव्हा पण नवीन ब्लॉग येणार तेव्हा तुम्हाला पहिले नोटिफिकेशन येणार. धन्यवाद.